आज आपण या ठिकाणी बेसिक वर्ड्स लेटर बी पासून स्टार्ट होणारे नाऊन शिकणार आहोत. ठीक आहे. काल आपण कोणते शिकले? लेटर ए चे. तर आज आपण या ठिकाणी लेटर बी पासून स्टार्ट होणारे जवळजवळ पन्नास ते पंचावन्न नाऊन शिकणार आहोत. ठीक आहे. सर्वांनी जर बेसिक वर्ड्स पाठ केले तर तुम्हाला इंग्रजी वाचण्यासाठी, बोलण्यासाठी मदत होणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहूया. B O W L, bowl म्हणजे वाटी. त्यानंतर आहे बुश. बुश म्हणजे ठीक आहे, तुम्हाला बोलायचे म्हणजे या ठिकाणी उच्चार आणि अर्थ लक्षात येईल.
झुडूप.
त्यानंतर तुम्हाला तीन तीन वेळेस लिहायचे तर आहेतच. बॅक, बॅक म्हणजे त्यानंतर आहे बाथरूम.
पाठ.
बाथरूम म्हणजे बाथरूम, पण आपण मराठीमध्ये त्याला स्नानगृह पण म्हणतात, पण आपण काय म्हणतो? बाथरूमच. त्यामुळे बाथरूम म्हणजे बाथरूमच. स्पेलिंग पाठ करा. ठीक आहे. त्यानंतर आहे ब्रिज. ब्रिज, ब्रिज म्हणजे पूल. तर या ठिकाणी डी चा उच्चार होत नाही, डी हे सायलेंट लेटर आहे. ब्रिज, डी होतो का याचा उच्चार? नाही. त्यानंतर ब्रूम. ब्रूम म्हणजे झाडू, आपल्याला माहित असलं पाहिजे. ब्रूम म्हणजे झाडू. त्यानंतर आहे ब्राईड. ब्राईड म्हणजे नवरी. त्यानंतर आहे बीच. बीच म्हणजे कुत्री. आपल्याला डॉग माहिती असतो, बरोबर का? डॉग म्हणजे कुत्रा, पण बऱ्याच मुलांना बीच हा शब्द माहित नाही, त्यामुळे लक्षात ठेवायचा, बीच म्हणजे कुत्री. त्यानंतर बड. बड म्हणजे कळी. फुल उमलण्याच्या अगोदर जे असतं ते काय असतं? बड. बड म्हणजे कळी. त्यानंतर बटर. बटर म्हणजे लोणी. त्यानंतर ब्लड. ब्लड म्हणजे रक्त. त्यानंतर बटर मिल्क, ताक. ओके. बटरफ्लाय, बिल्डिंग. त्यानंतर बायसिकल, बेकर. बेकर म्हणजे पाववाला, जो पाव विकणारा असतो तो, त्याला म्हणायचं. बॅडमिंटन, बॅडमिंटन. Brush, brush. त्यानंतर ब्रिज. ब्रिज, ब्रिज म्हणजे वारा. त्यानंतर आहे बन. बन म्हणजे आंबाडा, ज्या की लेडीज वापरतात, हे की नाही, हेअरस्टाईल करण्यासाठी बन. बन म्हणजे आंबाडा. त्यानंतर बॉटल. बॉटल स्पेलिंग चांगली लक्षात ठेवा. बलून. बलूनची स्पेलिंग जवळजवळ सर्वांची चुकते. डबल एल आणि डबल ओ लक्षात ठेवायचं. डबल एल डबल ओ चुकत नाही. ब म्हणजे बी ए ब, लून double L double O N, balloon म्हणजे फुगा. त्यानंतर बुक, आपल्या सर्वांनाच माहित आहे, पुस्तक. पण बरेच मुलं बुकला वही म्हणतात आणि नोटबुकला पुस्तक म्हणतात, कन्फ्युजन होतं, तर व्यवस्थित लक्षात ठेवायचं. त्यानंतर आहे बोर्ड. बोर्ड म्हणजे बर्ड म्हणजे तर इथे बर्डची सुद्धा स्पेलिंग चुकती मुलांना तुमची.
पक्षी.
बी ए आर डी म्हणतात मुलं, ब म्हणजे बी ए वाटतं, तसं नसतं. I R चा उच्चार काय असतो? अर. I R चा उच्चार काय असतो? अर. तर या ठिकाणी मी I R चे वर्ड्स पण तुम्हाला शिकवणार आहे. तर बर्ड म्हणजे पक्षी. त्यानंतर बोन, बोन म्हणजे हाड. त्यानंतर ब्रिक, ब्रिक म्हणजे ब्रिक म्हणजे वीट, जे बांधकामासाठी वापरलं जातं. त्यानंतर ब्रेड, ब्रेड म्हणजे भाकरी. खाता की नाही रोज? ब्रेड म्हणायचं त्याला, काय म्हणायचं? ब्रेड. आणि त्याला पाव पण म्हटलं जातं. बॉडी, बॉडी म्हणजे शरीर.
शरीर.
ब्रेन, ब्रेन म्हणजे मेंदू.
मेंदू.
त्यानंतर आहे ब्रँच,
झाडाची फांदी.
त्यानंतर बियर, त्यानंतर बोर, बोर म्हणजे रानडुक्कर.
अस्वल. रानडुक्कर.
आणि जे शहरामध्ये असतं किंवा गावामध्ये असणाऱ्या डुकराला काय म्हणायचं? पिग. आणि पण तो पी पासून सुरू होणार आहे म्हणून आपण बीच्या ह्याच्यामध्ये नाही घेतलेला. त्यानंतर आहे बास्केट, बास्केट म्हणजे टोपली. बियर्ड, बियर्ड म्हणजे दाढी.
दाढी.
त्यानंतर आहे बार्क,
झाडाची साल.
आणि बार्क म्हणजे भुंकणे पण त्याचा अर्थ होतो, पण आपल्याला या ठिकाणी बी पासून स्टार्ट होणारे हे नाऊन आहेत, त्यामुळं झाडाची साल माहिती आहे ना सर्वांना. त्यानंतर आहे बेल, बेल म्हणजे बीक, बीक म्हणजे चोच, जे की कोणाला असते?
घंटा.
प्राण्यांना,
पक्ष्यांना.
पक्ष्यांना. लक्ष द्या. त्यानंतर त्यांना जी चोच असते त्याला बिल पण म्हटलं जातं. ठीक आहे, बीक बिल दोन्ही पाठ करायचे. त्यानंतर बकेट, बकेट म्हणजे बकेट पण म्हणतो, बकेट म्हणजे बादली पण म्हणू शकतो आपण. त्यानंतर आहे बुके. काल मी सांगितलं होतं बुकेची स्पेलिंग कशी लक्षात ठेवायची, B O U Q U E T, bouquet म्हणजे फुलांचा गुच्छ. त्यानंतर ब्रदर,
भाऊ.
आपला लाडका भाऊ. त्यानंतर बँगल, बँगल म्हणजे बांगडी.
बांगडी.
त्यानंतर ब्रासलेट, ब्रासलेट म्हणजे ब्रासलेट. त्यानंतर ब्रास, पितळ. त्यानंतर ब्रिंजल, ब्रिंजल म्हणजे वांगी, जे की. त्यानंतर आहे bee, B double E, bee म्हणजे मधमाशी.
मधमाशी.
काय करत असते तयार मधमाशी?
मध.
मध. त्यानंतर बेबी, बेबी म्हणजे बाळ.
बाळ.
बीटरूट,
बीट.
त्यानंतर बेली, बेली म्हणजे पोट.
पोट.
हे शक्यतो प्राण्यांच्या पोटासाठी वापरलं जातं बेली, आणि आपलं जो पोट आहे त्याच्यासाठी स्टमक.
स्टमक.
ठीक आहे. त्यानंतर बोट, बोट म्हणजे जहाज.
जहाज.
बुल, बुल म्हणजे बैल, त्याला दुसरा पण शब्द आहे ऑक्स. त्यानंतर बनाना, बनाना म्हणजे केळी.
केळी.
बस, बस.
बस.
बॉक्स, बॉक्स म्हणजे पेटी.
पेटी.
त्यानंतर बॅग, बॅग म्हणजे पिशवी. ठीक आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला जवळजवळ बेसिक वर्ड्स लेटर बी पासून किती पाहिलेत आपण? पंचावन्न. तर हे तुम्हाला पाठ करायचे आहे.